वाळेखिंडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेस येणाऱ्या भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय युवा नेते बापूसाहेब शिंदे सरकार, वाळेखिंडी, भोजलीनगर, तालुका जत, जिल्हा सांगली. वाळेखिंडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेस येणाऱ्या भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ग्रामपंचायत वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. सौ वसुंधरा महादेव हिंगमरे सरपंच, माननीय सतीश शिंदे उपसरपंच, माननीय महादेव शिलेदार ग्रामसेवक व सर्व सदस्य, वाळेखिंडी, तालुका जत, जिल्हा सांगली. वाळेखिंडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेला आजपासून सुरुवात. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या वाळेखिंडी तालुका जत, जिल्हा सांगली येथील सिद्धनाथ यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे. सालाबादप्रमाणे दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस ते तेवीस चार दोन हजार पंचवीस या काळात ही यात्रा संपन्न होत आहे. सोमवार दिनांक एकवीस चार दोन हजार पंचवीस रोजी सकाळी श्रीला अभिषेक व नैवेद्याचा कार्यक्रम संपन्न झाला. रात्री ठीक नऊ वाजता झंकार बीट्स कोल्हापूर यांचा झंकार कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो आहे. मंगळवार दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीस रोजी रात्री ठीक नऊ वाजता मास्टर तानाजीराव भोसले वाघेरीकर व अंजली कोल्हापूरकर लोकनाट्य तमाशा या ठिकाणी संपन्न होतो आहे. बुधवार दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी पालखी सोहळा व रथोत्सवचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. मिरवणुकीमध्ये सहभाग देवाच्या सासनकाठ्या, वालगी सनई, चौगडा हलगी ग्रुप या ठिकाणी आहे. दुपारी बारा ते चार वाजेपर्यंत महाप्रसाद या ठिकाणी होणार आहे. तसेच बुधवार दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी भव्य जंगी कुस्त्याचे मैदान या ठिकाणी संपन्न होणार आहे. त्यामुळे या यात्रेसाठी जय्यत तयारी यात्रा कमिटी व ग्रामपंचायतीने केली असून या यात्रेस सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन यात्रा कमिटी व ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले आहे. टी व्ही वन मराठीने घेतलेला या यात्रेचा ग्राउंड रिपोर्ट आपण पाहूया.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.